हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज बावीस फेब्रुवारी, वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार येत असतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो योग आहे तर तो अत्यंत शुभ आणि पवित्र असा मानला जातो. तर या दिवशी अनेक जण सोनं चांदी खरेदी करत असतात आणि या दिवशी सोनं चांदी खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत असते आणि यासोबतच काही उपाय जर आपण केले तर ते उपाय केल्यामुळे सुद्धा आपल्या धनामध्ये वाढ होऊ शकते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीमध्ये सुद्धा वाढ होत असते. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात, तर त्यामुळे आपली प्रगती होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला सुपारी अशा ठिकाणी अर्पण करायची आहे, त्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर सुद्धा नांदेल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर बघा, आज आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. तर आजच्या दिवशी सकाळी सात वाजून पाच मिनिटांनंतर ते सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत हा जो मधला कालावधी आहे तर या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो हा या दिवशी आपल्या धनवृद्धीसाठी आणि आपल्या सर्व पैशांच्या समस्या, आर्थिक समस्या या दूर होण्यासाठी आणि घरातली गरिबी, दरिद्री ही नष्ट होण्यासाठी, घराची, मुलांची आणि पतीची अगदी प्रगती होण्यासाठी किंवा तुमचा जर एखादा नोकरी व्यवसाय असेल तर त्यामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेमध्ये सुपारीला विशेष महत्व आहे आणि गणेशाला सुद्धा आपण सुपारीचं प्रतीक म्हणून सुद्धा पूजा करत असतो आणि सुपारी ही गणेशांना अतिशय प्रिय आहे. यासोबतच भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर केला जातो. आणि गुरुपुष्यामृत योगावरती आपण साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करत असतो, म्हणूनच हा आपल्याला उपाय जो आहे तर तो आज करायचा आहे.
हा उपाय आज केल्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते आणि घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा वाढत असते. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक नवी कोरी सुपारी घ्यायची आहे. नवी कोरी जी पूजेमध्ये वापरलेली नसेल अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. चांगली व्यवस्थित सुपारी तुम्हाला बघून घ्यायची आहे. कुठेही किडलेली, खराब झालेली सुपारी वगैरे तुम्ही घ्यायची नाहीये. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि दिव्याला सुद्धा आसन द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला शुद्ध पाण्याचा अभिषेक हा या सुपारीवरती करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि या हळदी कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिकामध्ये सुद्धा साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो आणि यांचा गणपती बाप्पांचा सुद्धा यामध्ये वास असतो आणि यासोबतच अनेक देवी देवतांचा सुद्धा यामध्ये वास असतो. त्यामुळे आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि त्या ताम्हणामध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर काय करायचं आहे, एक विड्याचं पान ठेवायचं आहे. तुम्ही दोन जोड पानं ठेवली तरी सुद्धा चालतील. त्यानंतर या पानावरती तुम्हाला अक्षदा टाकायच्या आहेत आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे किंवा तुम्ही अगदी पाच रुपयाचं ठेवलं तरी सुद्धा चालेल किंवा दोन रुपयाचं ठेवलं तरी सुद्धा चालेल. या सुपारीवरती अभिषेक केल्यानंतर तुम्हाला ती सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि सुपारी तुम्हाला पानावरती ठेवायची आहे. यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर ठेवायची आहे किंवा भगवान श्री हरिविष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्या समोर तुम्हाला ठेवायची आहे. आजच्या दिवशी दोघांच्या मूर्ती तुम्हाला शेजारी ठेवायच्या आहेत आणि ही प्लेट सुद्धा तुम्हाला त्यांच्या समोर ठेवायची आहे. यानंतर या प्लेटवरती सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे, पिवळ्या रंगाचा फूल अर्पण करायचा आहे, लाल रंगाचा फूल सुद्धा अर्पण करायचा आहे आणि यानंतर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करून, तुम्हाला स्मरण करून सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये धनवृद्धी होऊ दे आणि माझ्या घरातल्या सर्व पैशांच्या अडचणी, आर्थिक समस्या या नष्ट होऊ देत, घरातली गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा नष्ट होऊ देत आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू देत आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये प्राप्त होऊ देत, कमी होऊ देऊ नको अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे आणि तुम्हाला ही जी सुपारी आहे आणि हे जे नाणं आहेत आणि थोड्याशा अक्षदा तुम्हाला या याच्यामध्ये कपड्यामध्ये टाकायच्या आहेत आणि याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे.
तर बघा, हे केल्यामुळं काय होतं तर आपल्या घरामध्ये पैसा हा चुंबकासारखा खेचत येतो आणि घरामध्ये धनवृद्धी सुद्धा व्हायला सुरुवात होते. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि त्यासोबतच तुमचा बिझनेस असेल किंवा छोटा मोठा तुमचा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये किंवा बिझनेसमध्ये चांगली प्रगती होते आणि यासोबतच नोकरी ज्या ठिकाणी तुम्ही करत असाल तर अशा वेळेला तुम्ही अशी ही पोटली जी आहे तर ती तुमच्या सोबत तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला भरघोस यश मिळेल आणि त्यासाठी तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे. आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की आवर्जून करा, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही याला एक प्रकारची सेवा सुद्धा म्हणू शकता. लक्ष्मी प्राप्तीची ही जी सेवा आहे तर ती आपण आज जर केली तर त्याचे आपल्याला अनेक प्रकारचे चांगले फायदे हे दिसायला चालू होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.